Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात, आनंदी आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण क्षमा या विषयावर बोलणार आहोत. दोन अक्षरं क्षमा, माफी दोन अक्षरं, सॉरी या विषयावर आपण बोलणार आहोत. तिन्हींचं मिनिंग एकच. पण ही सॉरी का म्हणावी, ही क्षमा का मागावी, ही माफी का मागावी आणि ही माफी कोण मागतं? ज्याच्यात हिंमत आहे, ज्याच्यात ताकद आहे तोच माफी मागू शकतो आणि तोच माफ करू शकतो. माफी मागताना भले तुम्हाला समोरून माफी मागायची नसेल, पण तुम्ही मनातून तरी अंतःकरणापासून माफ करा. ज्याच्यामुळे आपल्याला त्रास झाला त्याला माफ करा आणि आपल्यामुळे ज्याला त्रास झाला त्याची माफी मागा. कारण माफी मागितली ना ते आपल्याला चांगलं वाटणार आहे, आपल्याला शांत वाटणार आहे, आपल्याला मस्त वाटणार आहे. आपल्यासाठी माफी मागायची, दुसऱ्यासाठी नाही मागायची. कारण आपल्यावर चांगले संस्कार झालेले, आपण चांगले आहोत ना, मग माफी मागायला काय हरकत आहे, माफ करायला काय हरकत आहे? काहीच नाही. कारण ज्यावेळेस तुम्ही माफ करताना तर नव्याण्णव टक्के कामं तुमची तिथं पूर्ण होतात. आणि हे माफी मागणं, माफ करणं हे काही कमीपणाचं लक्षण नाही आहे, तर हे उच्च संस्कार झाल्याचं लक्षण आहे. कारण जर आपण माफ केले नाही, माफी मागितली नाही, तर ते आपल्या मनातच राहून जातं. मग ह्या आजाराचं मूळ कारण काय आहे? आजाराचं मूळ कारण तेच आहे ना, डोकेदुखी, अंगदुखी, गुडघेदुखी, हे माफ न केल्याचेच कारण आहेत, आजार आहेत. त्याच्यामुळे माफ करत चला, माफी मागत चला. जीवन खूप सुंदर आहे, आयुष्य खूप सुंदर आहे. आपल्याला छान वाटावं म्हणून आणि आपले रस्ते सर्व मोकळे व्हावे म्हणून माफी मागत चला, माफ करत चला.
आपण रस्त्यावरून चालतो तर दोन रस्ते असतात. रस्त्याचे पण किती प्रकार असतात. एक सिमेंटचा असतो, एक डांबरी असतो आणि एक पाऊलवाट असते काट्याकुट्यांची. आपण कशाची निवड करतो? जो चांगला रस्ता आहे त्याचीच निवड करतो. पण कधी कधी त्या काट्याच्या वाटेने बी जावं लागतं, कारण ते आपण काटे बघून बघून चालतो. तसंच जीवनात उतार चढाव येतातच. त्याच्यामुळे क्षमा करणं, माफ मागणं हे चक्र चालूच राहतं आणि हे घडतच असतं. त्याच्यामुळे हे नेहमी आपण आत्मसात करायला पाहिजे आणि माफी मागायला पाहिजे आणि माफ करायला पाहिजे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये मला सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.